C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी येथील स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीनीला पोलीस बंदोबस्तात गुजरातच्या वंतारामध्ये रवाना करण्यात आल्यानंतर आता लाडक्या महादेवीला परत आपल्या घरी आणण्यासाठी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली. या मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल 2.25 लाखांहून अधिक नागरिकांनी सहभाग घेत आपली महादेवी नांदणी मठातच राहिली पाहिजे असा संदेश या निमित्तानं दिला. विशेष म्हणजे 2 दिवसांपूर्वी सुरू केलेल्या या स्वाक्षरी मोहिमेला कोल्हापूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. आज सकाळी नांदणी येथील जैन मठात महास्वामी जिनसेन महाराज, माजी आमदार ऋतुराज पाटील, शिरोळ तालुक्यातील काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील यांच्या हस्ते स्वाक्षरी केलेल्या या सर्व फॉर्मचं पूजन करण्यात आलं. यावेळी मठात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सह्या केलेले सर्व स्वाक्षरी फॉर्म कोल्हापुरातील रमणमळा पोस्ट ऑफिस येथे पाठवण्यात आले. त्यानंतर तिथून हे स्वाक्षरी फॉर्म भारताचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत.
आदरणीय महास्वामीजी, आदरणीय गणपत दादा, राहुल खंजिरेजी, सन्माननीय शशिकांत खोत साहेब, विजयदादा, चौगुलेदादा आणि सर्वच उपस्थित असणारे आमचे प्रमुख, आज आपल्याला माहिती की माधुरी आणि महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी एक तीव्र भावना या जिल्ह्याबरोबर देशामध्ये देखील आपण सगळेजण बघतोय. जो आता उल्लेख राहुल खंजिरे यांनी केला, आदरणीय बंटी साहेबांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही भावना कशी पोहोचवता येईल हा सातत्यानं प्रयत्न आम्हा सगळ्यांचा चालू होता. आणि आदरणीय स्वामीजी, मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या माध्यमातून जवळजवळ 2,04,421 लोकांनी स्वाक्षरी करून आमच्याकडं त्या सगळं सुपूर्त केलेलं आहे. आणि मग आज आम्ही इथं येण्याचं कारण एवढंच आहे की या सगळ्या बॉक्समध्ये हे सगळं स्वाक्षरी या ठिकाणी आहे आणि हे आपल्याकडं येऊन इथं पूजन करून आपला आशीर्वाद घेऊन आपल्या माधुरी महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी आज आपण हे सगळे बॉक्स राष्ट्रपतींच्याकडं स्पीड पोस्टच्या माध्यमातून पाठवणार आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या नांदणी गावामध्ये नांदणी मठाचा हत्ती म्हणलं तर एक वेगळी भावना इथं बसणाऱ्या प्रत्येक पिढीबरोबर एक आपण जोपासायचं काम या माध्यमातून करतोय. आणि या माध्यमातून ही भावना ही आज आपल्या फक्त गावामध्ये नाही तर देशभरामध्ये प्रत्येकाच्याकडून आज निश्चितपणे व्यक्त केली जाते.
खासदार आमच्या लोकप्रतिनिधींचा खटाटोप केला तो निरर्थक ठरलाय, पण त्यातनं काय आउटपुटच निघाला नाही.
नाही, मला असं वाटते की आपल्या सगळ्यांनाच ह्यामध्ये लक्षात आलं असेल की ह्या वातावरण कुठंतरी दिशाभूल करायचं आणि या वातावरणाला वेगळं वळण लावायचा प्रयत्न सुरू आहे का, असं देखील आमच्या मनामध्ये शंका आहे. कारण काल आल्यानंतर कुठंतरी निर्णय झाला पाहिजे, कुठंतरी त्याबद्दल पॉझिटिव्हली मत मांडलं पाहिजे हे आम्हाला कुठं लक्षात आलेलं नाही आहे. त्यामुळं आदरणीय स्वामीजी देखील मीटिंगमधून बाहेर पडल्यात अशी एक भावना आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं सगळ्यांनी माझी विनंती आहे की माधुरी महादेवी हत्तीच्या बद्दल एक वेगळी भावना नांदणी मठामधून आम्हा सगळ्यांना दिसते. त्यामुळं सर्व पक्ष असतील, सर्व धर्म असतील, सगळ्यांनी एकत्र होऊन ह्यामध्ये ताकद लावली पाहिजे, तर निश्चितपणे आपल्याला यश यामध्ये मिळेल.
उद्या जी पदयात्रा निघणार आहे त्याला कशा म्हणजे पद्धतीनं आपली म्हणजे आव्हान असेल किंवा राजू शेट्टी साहेबांनी जे आव्हान केले त्याला सगळ्यांनी कसं प्रतिसाद?
माझी विनंती एवढीच आहे की उद्या सर्व पक्ष पदयात्रा या ठिकाणी निघते. सर्व लोकांनी यामध्ये सहभाग दाखवला पाहिजे. जोपर्यंत आपला सहभाग मोठ्या प्रमाणात दिसत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये यश मिळणार नाही. आणि यश मिळवायचं असेल तर माझी विनंती आहे की याला कुठलंही पक्षीय रंग नसलं पाहिजे. आज आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, एक आमची भावना आहे जैन धर्माबद्दल, माधुरी हत्तीबद्दल, आणि ही भावना लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल त्यासाठी उद्याचा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. माझी विनंती आहे त्याला कुठलेही पक्षीय रंग न देता सगळ्यांनी आपण एकत्र येऊया आणि ह्यामध्ये आपल्याला यश मिळवून घेऊ.
माधुरी आता नांदणी गावाची आणि कोल्हापूर जिल्ह्याची नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची आन बान शान झालेली आहे. माधुरीसाठी अनेक जणांनी विविध माध्यमातून प्रयत्न सुरू केले आहेत. आपणही स्वाक्षरी मोहीम राबवून राष्ट्रपतींच्याकडे आपण हे पाठवणार आहात हे सगळे सर्व सह्यांचे फॉर्म, काय सांगाल?
आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माधुरी महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी आपल्या नांदणी गावाबरोबर आज राज्यभरातून हा उठाव झालेला आहे. आम्ही आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोहीम राबवलेली आहे. ती स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून जवळजवळ 2,04,421 लोकांनी आपल्याला या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आज आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलो. ही सगळे स्वाक्षरी जवळजवळ 43 बॉक्समध्ये गोळा करून आम्ही आदरणीय महाराजांना भेटायला आलेलो आहे. आज ही सगळे बॉक्स आम्ही राष्ट्रपतींना स्पीड पोस्टच्या माध्यमातून आजच्या आज पाठवणार आहे. आमच्या सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आज माधुरी महादेवी आपल्या नांदणी मठातून नेल्यामुळं आपल्या घरातला एखादा सदस्य नेलाय का, अशी भावना आज नांदणी गावामध्ये आणि या राज्यभरात देशभरात दिसते. जैन धर्माच्या माध्यमातून नेहमीच प्रत्येक प्राण्याची काळजी घेतली जाते. आपण एक आपल्यावर एक आक्षेप घेतलाय का, जिथं आपण माधुरी महादेवीची काळजी घेत नाही, अशा पद्धतीची एक भावना आज समोरून आपल्या सगळ्यांच्यावर एक आरोप केल्यासारखं आपण सगळ्यांना जाणवते. आणि मग हे कुठल्या तरी आमच्या सगळ्यांच्या मनाला लागलेलं आहे की आपली माधुरी, आपली महादेवीची काळजी ही गेले 35 वर्ष आम्ही घेतली आणि जनभावना आज एवढी झालेली आहे की आमची माधुरी महादेवी पुन्हा एकदा आज आपल्या मठामध्ये आली पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावामध्ये आज तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे. सर्व धर्म आज या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळं, सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे माधुरी महादेवी हत्ती ही आपल्या मठामध्ये लवकरात लवकर येईल.
नागरिकांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश समजावून काल वनतारा पथक कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलं, त्या ठिकाणी बैठक झाली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, काल वनताराचं CEO कोल्हापूरमध्ये आले होते. दुर्दैवानं आम्हा सगळ्यांना त्याचा निरोप आला नाही, पण आज खऱ्या अर्थानं ते आले कशासाठी हा प्रश्न आमच्या समोर आहे. कारण आल्यानंतर काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने त्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. फक्त आणि फक्त वेगळ्या पद्धतीची भावना कुठेतरी व्यक्त केली असावी अशी लोकांची एक मानसिकता झालेली आहे. आदरणीय स्वामीजी देखील काल त्या मीटिंगमधून लगेच उठून आले, कारण त्यांना देखील ते पटलं नाही अशी एक लोकांची भावना आहे. आणि मग आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की हे लोक फक्त वेळ काढण्याचा प्रयत्न करायला लागले आहेत. त्यामुळं तीव्र भावना आणि लोकांची भावना ही आज राष्ट्रपतींच्याकडे पोचली पाहिजे हा प्रयत्न आज सगळ्या परिस्थितीमध्ये सुरू आहे आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर मार्ग आज लोकांच्या भावनेच्या माध्यमातून दिसेल आपल्याला.
तुम्ही बोलता?
घटना हत्ती गेल्यापासून झालेली आहे. लोकांच्यात एक अत्यंत पद्धतीनं भावनिक जागृती निर्माण झाली आणि हत्ती परत आणण्यासाठी जे जे काही करायला लागेल ते करण्याची दृष्टी प्रत्येकाने ठेवलेली आहे. आदरणीय आमचे नेते जे संतेज पाटील यांनी कोल्हापूरमध्ये 2,04,000 सह्याची मोहीम करून त्यांनी या ठिकाणी ते बॉक्समध्ये भरून या ठिकाणी आणले आणि स्वामीजींच्या हस्ते त्याचं पूजन करून ते राष्ट्रपतींच्याकडे पाठवण्याची दृष्टी ठेवलेली आहे. म्हणजे खाली काय चाललेलं आहे, कशा पद्धतीने चाललंय हे वरपर्यंत कळवण्याची दृष्टी ठेवून या पद्धतीनं काम केलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी जोपर्यंत हत्ती येत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. जे जे काय करायला लागेल त्या पद्धतीनं आपण जाऊन हत्ती सोडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याची जरुरी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपण सर्वांनी जिद्दीनं आणि चिकाटीनं हत्ती सोडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, एवढं बोलतो मी थांबतो. नमस्कार.